मुख्याध्यापक, गिरणा प्राथमिक शाळा, भाऊसाहेब नगर, दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. या शाळेमध्ये मी एकोणावीसशे ब्याण्णव पासून नोकरीस आहे आणि एक बारा दोन हजार चौदा पासून मुख्याध्यापक पदी रुजू झालेला आहे. या शाळेमध्ये सुरेश रामराव निकम, बेकायदेशीर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष, यांनी दादागिरीने कुठल्याही परिस्थितीत त्यांच्याकडे माननीय धर्मदाय आयुक्त, चॅरिटी कमिशनरला कार्यालयात कुठेही सभासद नाहीत, संस्थेचे सभासद नाहीत आणि खोटं बोगस असं लेटर पॅड छापून त्याच्यावर पत्ता टाकला गिरणा एज्युकेशन सोसायटी, लक्ष्मी अपार्टमेंट, सटाणा नाका आणि मूळ सोसायटी आहे ही दाभाडीला. या ठिकाणी अशा पद्धतीचे बोगस कागदपत्र शिक्षण विभागाला दिले आणि शिक्षण विभागाला दिल्यानंतर शिक्षण विभागाने त्याचा कुठल्याही प्रकारे अ, पुरावा घेतला नाही. पुरावा नसताना शिक्षण विभागाने त्याचे कागदपत्र ते चालवले. मूळ अध्यक्ष श्री केदार काशीराम पाटील हे अध्यक्ष असून त्यांच्या कागदपत्रांना कुठल्याही प्रकारे त्यांनी शिक्षण विभागाने त्या ठिकाणी पाहिले नाही आणि पाच तीन दोन हजार एकोणीस रोजी शिक्षण विभागात या ठिकाणी सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये शेड्यूल एक या ठिकाणी सादर करण्यास सांगितले असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या बोगस अध्यक्ष सुरेश रामराव निकम यांनी शेड्यूल सादर केले नाही आणि शिक्षण अधिकारी यांनी शेड्यूल प्राप्त करून घेतलं. त्या ठिकाणी त्यांच्या कुठल्याही प्रकारचे नाव नसताना बेकायदेशीररित्या त्यांनी शिक्षण विभागाला काही मंत्र्यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी त्यांनी षडयंत्र रचलं आणि त्या ठिकाणी हा मला त्रास सुरू झाला. या ठिकाणी वेळोवेळी शिक्षण विभागाला प्रत्येक दिवशी प्रत्येक पत्र देऊन आज पाच वर्षापासून शिक्षण विभागाशी मी झटत आहे. पाच सहा वर्षापासून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत आहे. आपण पत्र दिलेले हे त्यांच्या फाईलला सापडत नाही. पत्र गहाळ झालं, मंत्र्यांचा फोन आला, मला दबाव आहे, आम्हाला दबाव येतो. मग सत्तेसाठी कुठे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही. त्या ठिकाणी सगळा निर्णय घेतला गेला, फाईल नसती बंद झाल्यावर सुद्धा फाईल ओपन झालेली आहे. हे कसं या ठिकाणी परिपूर्णपणे राजकारण झालेलं आहे.